बोला हो सर.
आम्ही फक्त माहिती विचारली.
बडे
तुम्ही कशी
आम्ही फक्त तुम्ही काय कारवाई
तुम्ही बी नीट बोला. बडे तुम्ही
तुम्ही काय बोललात का तुम्हाला रॉंग?
हे विचारलं तुम्हाला.
कुणाचं घेऊन बोलायचं नाही. आम्ही हे धंदे केलेले आम्ही.
नाही नाही, तुम्हाला रॉंग बोललो का मी? ए, ए,
ए हळूच हळूच चर्चा हळूच करायची, हळूच चर्चा.
ए, ए, बिन ए, ए, काय?
हे काय बाहेर येऊन बोलतो, इथं नाही बोलत. येऊ का बाहेर? बाहेर येऊन बोलू का?
हो.
ऑफिस नाही, बाहेर येतो मी. ऑफिस जाऊ दे खाट्यात. हं, चल काय करणार आहे कर.
तुम्ही धमक्या टाकलात सर.
हं, कर.
तुम्ही धमक्या टाकला का?
ए बडे गप्प बसायचं, बडे गप्प बसायचं.
तुम्ही धमक्या टाकला का?
hange सर,
तुम्ही धमक्या नका टाकू. तुम्ही धमक्या द्यायला लागले का? तुम्ही ब्लॅकमेल करायला लागले का इथं?
तुम्ही धमक्या द्यायला का? आमच्या नेत्याला तुम्ही धमक्या टाकला
ए ते सांगू नका. हे हात आणि नीट खाली, हात खाली करून बोलायचं, हात खाली करून.
का? बरं बरं बघू आम्ही.
हा, जा बघ, जा जा बघ.
hange सर, तुम्हाला व्यवस्थित
चला कलेक्टर
हे बोलायचंच नाही
बोलतो.
ऑफिसला, काय बोलायची गरज आहे?
मला, इथं बोलायचं नाही काही.
नाही, तुम्ही अधिकारी आहेत.
जा, तुम्हाला काय करायचं करा.
नाही नाही, अधिकारी, आम्ही तुम्हाला
कलेक्टर ऑफिसला जाऊ,
काय बोलायचं
किती शब्द तुम्ही,
काय त्याला बोलायचं ते.
तिकडे बोलायचं.
अहो तुम्ही किती गरम व्हायला लागले सर.
गरम होत नाही मी. अरे तुम्ही काय हुकुमशाही आहेत का आणि बिकुमशाही आहेत का म्हणजे?
मग अहो हुकुमशाही नाही ना, तुम्हाला लोक विचारतात समजा कामाचं स्वरूपच विचारतात ना तुम्हाला, ते काय बोलले त्याच्यापेक्षा?
मग हो, लोक विचारतात. साहेबाला बोललात, साहेबांना सांगितलंय, ते ऐकते.
अहो सर, तुम्हाला आम्ही काय, अहो सर.
बस झालं. ऐकायला काय एकच काम नाही एवढं आम्हाला की तुमचे सगळे प्रश्न उत्तर द्यायला. जा, तुम्हाला आमच्या विरोधात काय करायचं ते करा जा.
ओके ओके ओके, चला.